गौतमी पाटील कार्यक्रम झाला मावळामध्ये ती एका तुझा काय वाईट वाटत समोर नाचेल नाचे आणखीन कुणासमोर नाचतील तुला काय त्रास होतो जरा मला बोलण्याला मर्यादा समोर कार्ट बसले माग बायको बसली ती दोघ तर तुम्हाला रात्री तपश्या ती यात्रे ती पाटील बाईला बनवायचं गौतमी गौतमी पाटील कार्यक्रम झाला मावळामध्ये ती एका बैला समोर नाच तुला काय वाईट वाटत <laughs> समोर नाचेल नाही तर आणखी कुणासमोर नाचे तुला काय त्रास होते तुला काय वाईट वाटत आता कुणाला बैला नायची पण ठीक बसतील आणि कुणाला खंबा बाब तरी ठीक बस तो का तुम्ही आता पाणी पिताना बघितलं मला एका झटक्यात बाटली रिसवली तुम्ही आपण बाटली तोंडाला लावली मोकळीच करून खाली काढतो नको दाबून हाळूच कुठंही दाबताना कुणाला काळ निळ करू नको ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगतील जरा मला बोलण्याला मर्यादा समोर कार्ट बसले माग बायको बसली दोघ नसती तर तुम्हाला सांगितलं असतो चंद्रावर जान मला मुख्यमंत्री व्हायला सांग ठीक आहे हरकत तरी काय काय हात देताना बुकेक पण घ्यायचे किस घ्यायची आईला म्हटलं बायकोनी एवढे किस घेतले ना एवढे किस चालले काय चाललंय काय आज तुम्ही आमच्याकडे देवगिरीला येणार मुंबईला येणार माझ्याकडनं काम करून घेणार आणि इथं मात्र काय लावणार ते वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं हो घोड्याचं नाव घेतलं हो घोडा म्हणजे चालणारा घोडा आहे सगळं हा तुझी तुझी ग्रामपंचायत आली रे आली आले अभिनंदन तुझं मनापासून अभिनंदन मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या डेटापासून नक्की समजावते जी ग्रामपंचायत पडली पडली पण ह्याचं उलट आहे कुणाला काही वाटत नाही सहज बोलून जातात खराडवाडी मध्ये कॉलेज काढा कराडवाडी किती कॉलेजला मुली मुलं लागणार किती आणणार कुठलं हे म्हणलं कुठला आणायची तुम्हीच आणायची म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी ना आणलीच असते त्याच्यामध्ये त्या रामदेव बाबाने सांगतो असं असं कर असं केलं असेल केसरा केसरी केसरी बाजूलाच काय करतो ही गोवा बाजू गोवा लोकांचं काही आहे तुला कमळाबाई कमळाबाई क्या सांगतो राह गड्या गड्याळ घड्या काय चाललंय मला तर काय कळतच नाही तुमच्या लोकांनी मला ते जॅकेटच घातले बायको म्हणजे लग्नात नाही घातलं ना आता कसं घातलं रे वयात हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं मग मी पण दाखवतो हे मला मत अरे काय दादा आम्ही सर्व इथे आले तुम्हाला कसं वाटतंय चांगलं वाटतंय <laughs> दादा हे निवडणुकीच्या कालात सर्व भांडत आहे हे आपल्याला कसं वाटतंय दादा हे चांगलं नाही वाटत अरे काय मी काय म्हातारा भितर तुला दिसायला लागत अरे अजून पाहिजे ते करायला सांग नाही केलं ते यायला पवार